pandharpur तालुक्यातील कासेगाव येथील जागृत दैवत अशी ओळख असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेसाठी महाराष्ट्र राज्यातून तसेच आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या राज्यातून दोन ते अडीच लाख भाविक दाखल झाले. श्री यल्लम्मा देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची गैरसोय होऊ नये आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासनाच्या वतीनं मंदिराकडे येणाऱ्या सर्व रस्त्यावर बॅरिकेटिंग लावण्यात आले. त्या सर्व वाहनांची पार्किंगमध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. श्री रेणुका माता मानाचा लिंबगंध पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. यावेळी कासेगावचे मानकरी भाऊसाहेब देशमुख यांचाही मानाचा नैवेद्य देवीला दाखवून आल्यानंतर मानाचा लिंबगंध हा श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत विशेष करून मानाचा लिंबगंध आणि नैवेद्य पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. लिंबगंध कासेगावचे मानकरी वसंतराव देशमुख यांचे सुपुत्र संग्रामसिंह देशमुख यांचा असतो. तेथून सर्व भाविक भक्तांना मंदिराकडे पायी चालत जावं लागतं. मंदिर परिसरात तसेच सर्व चौकात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. यात्रेत येणाऱ्या भाविकांच्या मनोरंजनासाठी पाळणे, खेळण्याचे स्टॉल लावण्यात आलेत. तसेच हॉटेल आणि छोट्या मोठ्या दुकानदारांनी आपली दुकानं थाटली आहेत. चोख पोलीस बंदोबस्त. यात्रेसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून भाविकांच्या सोयीसाठी जादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. pandharpur पोली-, तालुक्याचे पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर यांच्याकडूनही यात्रेतील भाविकांची गैरसोय होऊ नये आणि कोणत्याही प्रकारचा अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.